पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष इन्स्पेक्टर साहेब आदरणीय खंडेराव साहेब अ, यांना या ठिकाणी वरणगावच्या माजी पंचायत समिती सदस्या आणि भुसावळच्या विद्यमान नगरसेविका सौ पुष्पा जगन सोनवणे, मी आणि ऑल इंडिया संविधान आर्मी आणि आमच्या विविध दहा संघटना व त्याचबरोबर सुसरी गावचे माजी सरपंच माझे मित्र आदरणीय अनिल भाऊ सुरवाडे, कामगार नेते राष्ट्रीय मजदूर सेनेचे जिल्हा अध्यक्ष भाई हरीशजी सुरवाडे आणि आमच्या विविध दहा संघटनांच्या वतीने या ठिकाणी दीपक वानखेडे हा जो समाजकंटक आहे वरणगावमध्ये, याने त्याचा करार संपल्यानंतर देखील या ठिकाणी आदरणीय जे चंद्रकांत हरी बढे सर यांची प्रतिमा मलिन करण्यासाठी, चरित्राची हत्या करण्यासाठी, त्यांचं चारित्र्य हनन करण्यासाठी एका ऐंशी वर्षाच्या वयोवृद्ध माणसाला या ठिकाणी मारहाण केली, त्यांना लोटलं, त्यांना या ठिकाणी त्यांचा अपमान केला. उलट त्यांना या ठिकाणी मारहाण केल्यानंतर उलट त्यांच्याच विरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा नाईन्टीन एटी नाईनच्या अंतर्गत, ॲट्रॉसिटी ॲक्टच्या अंतर्गत खोटा गुन्हा वरणगाव पोलीस स्टेशनला या ठिकाणी दाखल केलेला आहे. आणि हा जो वरणगाव पोलीस स्टेशनला खोटा गुन्हा दाखल केलेला आहे बडे सरांच्या विरुद्ध, तो खोटा गुन्हा या ठिकाणी रद्द झाला पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे असं निवेदन आदरणीय इन्स्पेक्टर साहेबांना आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. उद्याच्या दिवशी एस पी साहेब, डी वाय एस पी साहेब आणि त्याचबरोबर कलेक्टर साहेब यांना निवेदन देऊ. जर हा गुन्हा रद्द झाला नाही तर एस सी एस टी आयोगावरती दिल्लीला मोर्चा काढू, दिल्लीला रेल रोको आंदोलन करू. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे की या व्यक्तीचा करार त्या ठिकाणी जे आहे तो संपलेला आहे दीपक वानखेडेचा, आणि करार संपल्यानंतर या ठिकाणी फक्त जमिनीच्या लालसेपोटी या ठिकाणी जे आहे की जमीन मिळाली पाहिजे म्हणून या ठिकाणी ब्लॅकमेलिंग करण्याचे धंदे हा या ठिकाणी हा दीपक वानखेडे जो आहे हा या ठिकाणी करतोय. म्हणून या व्यक्तीच्यामुळे दोन समाजामध्ये या ठिकाणी तेढ निर्माण होण्याचा प्रयत्न होतोय, शांतता भंग करण्याचा प्रयत्न होतोय. म्हणून अशा पद्धतीने जे आहे S C S T O B C मित्रशक्ती आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी एकशे चाळीस कोटी जनतेला मताचा अधिकार दिलेला आहे आणि संपूर्ण आम्ही जे आहे सर्व जाती धर्मियांना एकत्र करून आम्ही चळवळ उभारली पाहिजे, एकशे चाळीस कोटी जनतेला एकत्र करून आम्ही चळवळ उभारली पाहिजे. परंतु हे असं काही न करता सहा हजार जातींना एकत्र करून आम्ही त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी लढा उभारला पाहिजे. परंतु असं काही न करता ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, हा जो पूर्णाकृती पुतळा आहे बाबासाहेब आंबेडकरांचा वरणगावमध्ये कोणी आणला? बडे सरांनी आणला. बुद्धविहार कोणी बनवले? बडे सरांनी बनवले. नागेश्वर मंदिर कोणी बनवलं? बडे सरांनी बनवलं. या संपूर्ण वरणगाव शहरामध्ये विविध जे काही आहे मोठ्या प्रमाणामध्ये सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांसोबत गुण्या गोविंदाने मैत्रीने वागणारा व्यक्तिमत्व म्हणजे बडे सर आहे.
परंतु दीपक वानखेडे या समाजकंटकाने जो गुन्हा दाखल केला याला पाच जिल्हे तडीपार करा, याला या ठिकाणी या वरणगावमध्ये राहू देऊ नका आणि याला तुरुंगामध्ये टाका. आणि बडे सरांच्या विरुद्ध झालेला जो गुन्हा आहे तो जो आणि त्यांच्यावर जो अपमान झालेला जो अन्याय तो या ठिकाणी रद्द करा. अन्यथा जळगाव जिल्ह्यामध्ये आणि वरणगावमध्ये रस्ता रोको आंदोलन करू, वरणगावमध्ये रेल रोको आंदोलन करू, मोर्चा आंदोलन करू. परंतु या ठिकाणी बडे सरांच्या पाठीशी सर्व शक्तीनिशी आमच्या दहा संघटना उभ्या राहतील. जय हिंद, जय भीम, जय भारत, जय संविधान, जय तिरंगा, जय भारत.